शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या पोळ्याच्या अमावस्याला कपाशीला कोणती फवारणी केली पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, पूर्ण बघा. चला तर मित्र व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण अमावस्येलाच का फवारणी केली पाहिजे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर याचा आपण अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नागार्जुना या कंपनीचे प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक या ठिकाणी वापरायचे आहे, कारण हे कीटकनाशक अंडीनाशक आणि अळीनाशक असे दोन्ही कामे करतात. मित्रांनो, प्रोपेक्स सुपरचा वापर करत असताना आपल्याला पंचवीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तेच मित-, शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीमध्ये जी काही रसशोषक किडी येतात याच्या नियंत्रणासाठी आपल्याला घरडा या कंपनीचे पोलीस हे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचे आहे. प्रोपेक्स सुपरसोबत पोलीस हे कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, पोलीसचा वापर करत असताना आपल्याला आठ ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. आपल्या कपाशीत जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी आणि पातेगळ होऊ नये यासाठी तुम्ही प्लॅनोफेक्स हे प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर त्या ठिकाणी वापरू शकता. याचे प्रमाण चार मिली प्रतिपंप तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचे आहे आणि तसेच यासोबत तुम्हाला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा देखील वापर करायचा आहे. ते शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काही आपल्या कपाशी पिकात बुरशीजन्य रोग येतात त्या रोगाच्या नियंत्रणासाठी साप हे बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. साप वापरत साप बुरशीनाशक वापरत असताना तुम्हाला तीस ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, प्रोपेक्स सुपर पंचवीस मिली प्रतिपंप, पोलीस आठ ग्रॅम प्रतिपंप, प्लॅनोफिक्स चार मिली प्रतिपंप अधिक बार झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत शंभर ग्रॅम आणि बुरशीनाशक तुम्हाला तीस ग्रॅम प्रतिपंप अशा पद्धतीने ही फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर तुमच्या कपाशी पिकात बोंडअळी त्या ठिकाणी नियंत्रण होईल, तसेच रसशोषक कीड नियंत्रण होईल, तसेच पातेगळ होणार नाही आणि पाती धारणा होण्यासाठी जास्तीत जास्त मदत त्या ठिकाणी होईल. अशी फवारणी तुम्हाला पोळा अमावस्याला करायची आहे. मित्रांनो, एकतर तुम्हाला अमावस्येच्या अगोदरच्या दिवशी फवारणी करायची आहे किंवा अमावस्याच्या नंतर दोन दिवसांनी फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.